नमस्कार मंडळी, आज आपण हिवाळा विशेष साधा सोपा मसाले भात कसा करायचा याची रेसिपी बघणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये भाज्या खूप छान येतात, त्यामुळे हा मसाले भात सुद्धा खूप चविष्ट बनतो. खूप जास्त मसाल्यांचा यामध्ये वापर केलेला नाहीये, अगदी झटपट तयार होतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहे. 2-3 दालचिनीचे तुकडे, 2 मोठी विलायची, 1 हिरवी विलायची आणि 2 तेजपान टाकून घेतले. हे खडे मसाले थोडेसे परतून झाले की यामध्ये कांदा टाकायचा. तर एक मोठ्या आकाराचा कांदा लांब चिरून घेतलेला आहे. सोबतच 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांद्याचा रंग बदलतपर्यंत. खूप जास्त लाल इथे कांदा करायचा नाही. बघा कांदा छान परतून झालेला आहे, याचा रंग बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे आणि सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकला. आता ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे अर्धा मिनिटपर्यंत आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे. 1 चमचा लाल तिखट टाकलं, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकली आणि 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे. तर इथे मी मिरची वापरली होती, त्यामुळे तिखटाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. हे मसाले छान परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. तर भाज्यांमध्ये इथे मी मटार, गाजर, फुलकोबी आणि बटाटा घेतलेला आहे. सगळ्या भाज्या मी अर्धा अर्धा कप घेतलेल्या आहे. आता हिवाळ्यामध्ये भाज्या खूप छान येतात, त्यामुळे याचा मसाले भात सुद्धा खायला खूप चविष्ट लागतो. या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर इथे मी तांदूळ जो आहे तो व्यवस्थित धुवून घेतला होता. याला भिजत वगैरे ठेवलेला नाही आहे. 1 कप तांदूळ घेतला होता. धुतलेला तांदूळ आता यामध्ये टाकून तो मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. बघा तांदूळ व्यवस्थित परतून झालेला आहे. तांदूळ छान परतून झाला की इथे आपल्याला भातासाठी गरम पाणी वापरायचं आहे. 1 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी 2 कप पाणी टाकून घेतलं. सोबतच अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा घरचा काळा मसाला टाकून घेतला. तुमच्याकडे हा काळा मसाला नसेल तर तुमचा जो कुठला साठवणीचा मसाला असेल तो वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता याला एक उकळी आणून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्यामध्ये भात अगदी व्यवस्थित शिजला जातो. 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर छान थंड करून घ्यायचा आहे. बघा शिट्ट्या झालेल्या आहे, गॅस मी बंद केला होता. कुकरसुद्धा छान थंड झालेला आहे. आता लगेचच आपण भात बघून घेऊया. इथे भाताचा रंग बघा तुम्ही किती छान आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. अगदी मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. घरभर या भाताचा सुगंध दरवळतो आहे.
लगेचच भात सर्व करून घेऊया. हा गरमागरम भात फोडणीच्या ताकाबरोबर किंवा कढीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. खायला खूप छान लागतो. 15 ते 20 मिनिटामध्ये अगदी झटपट कुकरमध्ये हा मसाले भात तयार होतो. दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी हा मसाले भात तुम्ही नक्कीच बनवू शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.